श्री स्वामी समर्थ. बघा, मार्गशीर्ष महिना सुरू होतोय, तर या निमित्त प्रत्येक माझ्या ताईचे मार्गशीर्ष मधले महालक्ष्मीचे व्रत म्हणजेच गुरुवार सुरू असणार आहेत. भरपूर आपल्या ताई ज्या आहेत त्या मार्गशीर्ष महिन्यातले हे महालक्ष्मीचं व्रत करतात. त्यासोबत भरपूर अशा आपल्या देखील महिला असणार आहेत ज्यांनी महाराजांचं नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवारचा व्रताचा संकल्प घेतला असेल. मग तुमचा आता तिसरा चौथा गुरुवार आला असेल तर मग मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार व मार्ग आपले स्वामींचे गुरुवार एकत्र कसे करायचे या संबंधित आजचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे कळकळीची विनंती आहे, कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार प्रत्येक माझी ताई करते, तर या गुरुवारचं महात्म्य तुम्हाला देखील माहित आहे. हे गुरुवार केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव नांदतं. घरामध्ये जर पती पत्नीचं पटत नसेल तर पती पत्नीचा मधील जो काही वाद आहे, जो तंटा आहे तो गुंता सुटतो. संतान नसेल तर संतान प्राप्ती होते, धन नसेल तर धन प्राप्ती होते, घरात ऐश्वर नसेल तर ऐश्वर प्राप्त होते, घरात शांती नसेल तर शांती प्राप्त होत असते. त्यामुळे या महालक्ष्मीचे व्रत करायला कधीच कोणीच चुकायचं नाहीये. जर तुम्ही पहिल्यांदाच करणार असाल तर आवर्जून करा. प्रत्येक महिलेला माझी कळकळीची विनंती आहे, आवर्जून करा. पण त्याचसोबत बघा, आता तुम्ही तुमचे अगोदरच महाराजांच्या अकरा गुरुवारचा तुम्ही संकल्प घेतलेला आहे, मग तुमचा सहावा सातवा गुरुवार सुरू आहे. जर तुम्ही नऊ गुरुवारचं व्रत करत असाल तर तुमचे आठ गुरुवार झाले व मार्गशीर्ष महिन्यात तुमचा नववा गुरुवार म्हणजे उद्यापनाचा गुरुवार येत असेल, किंवा अकरा गुरुवार आहेत व तुमचं उद्यापन या मार्गशीर्ष महिन्यातच येत आहे, तर मग तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले पण गुरुवार करायचे आहेत, महाराजांचे देखील गुरुवार करायचे आहेत, मग हे दोन्ही गुरुवार एकत्र केले तर चालतात का? बघा, तुम्हाला स्पष्ट भाषेत मी सांगणार, म्हणजे जास्त गुंता नाही करणार. एक प्रकारे बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत करतो, त्या दिवशी आपला उपवास असतो. महाराजांचं जे गुरुवार करतो त्याचा देखील महाराजांचा जो काही सेवा करतो आपण ज्या, त्याचा देखील आपला उपवास असतो. महाराजांची देखील पूजा मांडणी असते, महालक्ष्मी व्रताची देखील पूजा मांडणी असते. तर दोन्ही पूजा मांडणी एकाच दिवशी केली जात नाही. त्यामुळे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातलं महिन्याचं व्रत जे पहिल्यापासून तुम्ही करत आलेला आहात ते तुम्हाला करावंच लागणार आहे, त्याच्यामध्ये खंड पडू देऊ नका. आणि हे व्रत असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष महिन्यात केल्याने त्याचं अनंत पटीने आपल्याला फळ मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला महाराजांचे जे संकल्पयुक्त, कारण ही आपण संकल्पयुक्त सेवा करत आहोत, संकल्प घेतलेला आहे, त्यामुळे आपले जर मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार अगोदरपासून सुरू असतील, दरवर्षी आपण करत असो, तर या वर्षी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारच काउंट करता येतील, स्वामी महाराजांचे गुरुवार काउंट करता येणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला स्वामी महाराजांचे गुरुवार करायचे नाहीत. फक्त मार्गशीर्ष महिन्यातले चार गुरुवार आलेले आहेत, या वर्षी चार गुरुवार करायचे आहेत. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. जो पाचवा गुरुवार येईल त्या गुरुवारपासून तुम्हाला महाराजांच्या गुरुवारला सुरुवात करायची आहे.
म्हणजे बघा, आता मग महाराजांची पूजा मांडणी करायची नाही का? महाराजांच्या सेवा करायच्या नाहीत का? पूजा मांडणी भलेही करू नका तुम्ही, त्या दिवशी पूजा मांडणी नाही केली तरी देखील चालेल, पण ज्या काही सेवा करता त्याच्यात खंड पडू द्यायचा नाही. महाराजांची सेवा मनोभावे करायचीच आहे तुम्हाला, फक्त पूजा मांडणी करायची नाहीये. जर तुम्हाला दोन्ही सेवा एकत्र करता येत नसतील, म्हणजे महालक्ष्मीचं व्रत आणि महाराजांच्या गुरुवारचं जे आपण पोथी वाचतो स्वामी चरित्र सारामृताची, तर भरपूर आपल्याला वेळ जाईल. त्यामुळे तुम्ही काय करा, सकाळी तुम्ही महाराजांच्या ज्या काही सेवा असतील त्या करून घ्या, पण ते गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार संकल्पयुक्त सेवे म्हणजे तुमचे काउंट होणार नाही. तर तुम्हाला हा मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर नंतरच तुम्हाला हे गुरुवार काउंट करता येणार आहेत. आता अशा देखील आपल्या महिला आहेत, त्यांचा आता अकरावा गुरुवार येणार आहे. येणाऱ्या गुरुवारीच अकरावा गुरुवार म्हणजे उद्यापन आहे आणि उद्यापनाच्या दिवशीच मार्गशीर्ष गुरुवारला सुरुवात होते. तर अशा महिलांना आता एक महिना वाट बघावी लागणार आहे उद्यापनासाठी, महाराजांच्या गुरुवारसाठी, कारण आता तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करावे लागणार आणि नंतर तुम्हाला उद्यापन महाराजांच्या गुरुवारचं करायचं आहे. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करणार नसाल, जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करणार नसाल तर तुम्ही महाराजांच्या गुरुवारचं उद्यापन करू शकता. सुरुवात मात्र सुरुवात देखील करू शकता. म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत गुरुवार केलेच नाहीयेत मार्गशीर्ष महिन्यातले, तर तुम्ही करू शकता. जर पहिल्यापासून करत असाल आणि या वर्षी मला नाही करायचे महाराजांचेच करायचे असं नका करू, ही चूक आहे, हे चूक आहे. तुम्ही पहिल्यापासून करता तर खंड पडू देऊ नका. त्यामुळे तुम्ही महाराजांचे गुरुवार पुढे न्या, काही हरकत नाही. असं ना तसं आपल्याला मार्गशीर्ष महिना देखील पाळायचाच आहे. अजून एक महिना आणि असा पण पाळणार आहोत तसा पण पाळणार आहोत आणि पुढचा एक गुरुवार तुम्हाला पाळावा लागणार आहे. काय पाळायचं आहे? मांसाहार पाळायचा आहे. मार्गशीर्ष महिना देखील मांसाहार वर्ज्य आहे, कारण या दिवशी या संपूर्ण महिन्यामध्ये दर गुरुवारी आपण महालक्ष्मीचं महात्म्य वाचत असतो. महालक्ष्मीला आपल्या घरामध्ये कसं आपल्याला घरामध्ये अखंड वास करता येईल, आपल्या घरामध्ये ती कशी स्थिर राहील या संबंधी आपण सेवा करत असतो. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यात संपूर्णपणे मांसाहार वर्ज्य करायचाच आहे. तुम्हाला आता समजलं असेल मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला गुरुवार महाराजांचे संकल्पयुक्त गुरुवार काउंट करता येणार नाहीत. आणि जर तुमचे गुरुवार नसतीलच मार्गशीर्ष महिन्यातले तुम्ही अजूनपर्यंत केलेच नसतील आणि महाराजांचे गुरुवार सुरू आहेत तर तुम्ही काउंट देखील करू शकता आणि उद्यापन देखील करू शकता. पण तुमचे अगोदर गुरुवार असतील तर तुम्हाला काउंट करता येणार नाहीत. पुढच्या महिन्यामध्येच तुम्हाला पौषच्या पुढच्या महिन्यामध्येच तुम्हाला उद्यापन करता येणार आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही पहिला मी मार्गशीर्ष महिन्यातले आपले जे स्वामींचे गुरुवार आहेत ते करून घेते आणि नंतर मग मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार दुसऱ्या कोणत्या तर महिन्यात करेन असं वाटत असेल तर तसं देखील करू शकता. पण मार्गशीर्ष महिन्यात हे गुरुवार केले नाही त्याचं वेगळंच अनंतपटीनं फळ मिळतं, जसं की मी तुम्हाला सांगितलं. त्यामुळे ज्या काही सेवा आहेत त्या त्या वेळेत केलेल्या खूप सुंदर असतात आणि खूप छान अनुभव आपल्याला मिळत असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची या सेवा करायला चुकू नका. आणि तुम्हाला तुमचे प्रश्न सुटले असतील शंभर टक्के मला खात्री आहे. कन्फ्युज होऊ नका. मार्गशीर्ष महिन्यामध्ये संकल्पयुक्त महाराजांचे जर अकरा गुरुवार करत असाल तुम्ही तर ते गुरुवार तुम्हाला या महिन्यामध्ये पकडता येणार नाहीत, काउंट करता येणार नाहीत. फक्त तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचेच गुरुवार करायचे आहेत. त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये महाराजांचे जे काही राहिलेले गुरुवार उद्यापन वगैरे असेल ते करायचं आहे आणि सुरुवात देखील त्याच्या पुढच्या महिन्यात तुम्हाला करायची आहे. व त्याचसोबत बघा, मार्गशीर्ष महिना म्हणल्यानंतर आपल्याला घरामध्ये आवर्जून माता लक्ष्मीच्या ज्या जितक्या जास्त जमतील तितक्या जास्त सेवा करा. सकाळ संध्याकाळ घरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. सायंकाळच्या वेळेस धूप दीप अगरबत्ती लावून आवर्जून तुमच्या मोबाईलवरती युट्यूबला तुम्ही भक्तिमय गीते लावा, स्तोत्र मंत्र जितके जास्त होईल तितके जास्त पठण करण्याचा प्रयत्न करा. सायंकाळच्या वेळेस दिवे लागण्याच्या वेळेस आवर्जून तुम्ही सगळे घरातील लाईट्स प्रकाशित करा, बाहेर दिवे लावा, घरामध्ये दिवे लावा, कारण या वेळेतच आपली माता लक्ष्मी घरामध्ये येत असते. उंबऱ्याचं लेपन करा, घरामध्ये गोमूत्र शिंपडा, घरामध्ये घराची लादी तुम्हाला व्यवस्थित मी तुम्हाला सांगितलं गोमूत्र, हळद, गंगाजल हे सगळं टाकून तुम्हाला मीठ, खडं मीठ टाकून लादी पुसून घ्यायची आहे. अशा पद्धतीने छोटे छोटे नियम आहेत जे आपल्याला पाळायला पाळावेच लागणार आहेत आणि छोटे छोटे नियम पाळूनच माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. त्यामुळे आवर्जून माता लक्ष्मीची ही सेवा मार्गशीर्ष महिन्यात करायला चुकू नका व घेतलेला वसा टाकू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.